नको नको, जाऊन दे, जाऊन दे. येझदीने काढली.
न्यू
येझदी आता त्यांनी परत चालू केलं.
हो.
ही कुठली?
ॲडव्हेंचर मॉडेल.
हे बघा, हे मला हे कधी कधी काढलं? तुम्ही सर्व्हिसिंगला कुठं पाठवता मग?
त्या तरी कराडमध्ये होतात सर्व्हिसिंग ह्या सगळ्या, पण माणूस आहे तसा करणारा.
त्याचं शोरूम इकडे आहे ना? पुण्याला एक त्या कॉन्ट्रॅक्टच्या बाजूला.
पुण्याला आहे हो. ते बरोबर, कॉन्ट्रॅक्टच्या बाजूला.
पण तिथं सर्व्हिसिंग सेंटर बॅनेलीचं पण आहे ना तिथं?
सर्व्हिस पण आहे त्यांची. बेनेली.
आपल्या कोल्हापुरात पण आहे.
बानेरला. आणि ह्याचं मग काय करता हे?
हो सर.
बॅनेलीचं तुम्ही कुठं असतो?
कोल्हापूर.
कोल्हापूर आहे तिथं आहे कोल्हापूर.
ही BMWची 310.
आता कुठं आता तुमचं काय?
सगळे कोल्हापूरवरून आले दर्शनासाठी.
कोणाच्या?
बिनमुस्कडी.
मी म्हणलं कुठं चाललं ट्रिपला काय तरी.
नाही नाही, खास तुम्हाला भेटायला.
खास करून त्यांच्यासाठी.
Thank you. वा, याला हेवा वाटतो राव.
तुमच्यासारखं.
कॉलेजला असताना अशा जर मोटरसायकल तुम्हाला दाखवलं असतं. सगळे किटबीटमध्ये जोरात असतं.
वर्ष सुरुवात म्हणलं वर्षाच्या तुमच्यापासून सुरुवात करतो.
FT5 फर्स्ट ट्रिप होतं.
तुम्ही काय हे अरेंज करता का?
हा, राईड अरेंज करतो जंगलात, वातावरणात.
हो.
पण ती कशी नेतं मग? कोण तो कोण चालवतो?
BMW.
ते आपली
ती नाही हो, सॉरी, गादी गाडी.
जातात, व्यवस्थित जातात गाड्या सगळ्या एकदम.
हो.
या गाड्या असतात.
तू पण चालव.
हो.
जोरात नको जोरात.
त्याची सगळी. आणि बॅकअप व्हॅन पण असते आपल्याबरोबर कायम.
चांगलं बघितलं, येताना बघितलं, मला डेंजर गाडी आहे.
गोव्याला दरवर्षी अटेंडन्स असतो IBWला.
सगळेच रायडर चांगले आहेत.
जाताना कुठं आहे ना हे करा, म्हणजे सिस्टम पाळणार तर ते उगीच आपलं
सिस्टीम असते सगळी.
नाही नाही नाही
ह्याने ह्याला नुसतं तेव्हा आवाज वाढला जसं
नाही नाही, तसं कुठले
नाही, आता येताना पण 2x2च्याच लाईन्स होत्या
RPM वाढलं.
कुणी वात्रटपणा काही कुठला करत नाही, सगळं व्यवस्थित एकदम.
कंटिन्युअस.
नाही, तुम्ही तसे सुदृढ दिसताय सगळे.
त्याच्यानंतर त्याला बोलवायचं नाही परत नेक्स्ट राईडला.
पूर्ण ऑटोमॅटिक रेसिंग असं.
हां हां हां.
मग तेव्हा नेहरू स्टेडियमला सगळे जे हे घ्यायचो ना तुमचे इव्हेंट्स, मी, श्याम कोठारी, हे ते त्या भागवत, हे ते सगळे बबल्या बिबल्या सगळे, तेव्हा ते हो, तेव्हा ते संपूर्ण फॉरेनवरनं पण लोक यायचे.
इव्हेंट्स. पहिला घ्या. हां हां.
म्हणजे आता इथून कुठं जाणार?
इथून आता परत कोल्हापूरला निघालो.
जेवणाचं काय पण
झालं सगळे, आम्ही सगळे नाश्ता करून सगळं व्यवस्थित एकदम.
सांगू.
नाही नाही, नको नको, झालं. नाश्ता करून आम्ही सगळे बाहेर पडलो.
यावेळेस
इव्हेंट होते तिथे म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्येच प्रॉपर मधुर टोपी.
तुम्ही प्रोफेशनल पैकी तुम्ही हे करत नाही रायडर?
प्रोफेशनल करतात.
करतो की, करतो करतो. सगळे सगळे प्रोफेशनल
हो,
नाही नाही, तसं नाही म्हणत मी.
रायडर्स आहेत सगळे, गिअर
ट्रॅकला वगैरे.
ट्रॅकला वगैरे असतात. आता हा आहे, हा इंडिया बुकमध्ये आता परवा याचं नाव आलं.
ट्रॅकला आहे आमचा.
2100 किलोमीटर 32 तासात कव्हर केलं नॉनस्टॉप.
3.5 शक्तिपीठ, अष्टविनायक आणि 3 ज्योतिर्लिंग.
3.5 शक्तीपीठ, 8 अष्टविनायक, 3 ज्योतिर्लिंग.
कृष्णाला नाही चालत ना आता रायडिंग?
कृष्णराज नाही बहुतेक.
नाही, ती फोर व्हीलरमध्ये होती.
नाही नाही, फोर व्हीलर. संकेतने पण बंद केले इथं शानबाग. त्या राजेश घाटोडेकर ते ते कोल्हापूरचे सगळे ते होते ना तेव्हा. रेटेशियस.
आम्ही एक 8 वर्ष झालं आता करतो.
Good good.
हा.
बुके.
पुण्याच्या ट्रिपवरून आलेलो तेव्हा तुम्हाला काचला बघितलेलं, तुम्ही या लाल काळ्या गाडीमधून डिफेंडरमधून. मागच्या एप्रिलची गोष्ट. Atharva,
अरे एक सगळीच
जरा जरा
थोडा पसरा अशी सगळे.
येते, सगळीच.
हा.
गोल करा, गोल करा.
Thank you. Belated happy new year आपल्या सगळ्यांना.
कागलला आला होता एकदा त्यावेळी.
आणि संपूर्ण may all dreams come true आणि तुमची जास्तीत जास्त प्रगती व्हावी.
thank you, thank you so much, thank you.
कुठं काय पण असेल तर मला सांगा, जेवढं करता येईल तेवढं कमी पडणार नाही.
हो, thank you.
चल.
हो.
एवढीच आहे ती आता.
हां, यांनी राईड करून रेस करून घेतले.
मी जराशी उंच उंची.
गोव्याला एकदा गेलो तर एकाने तर अशी त्यांनी मोठे टायर एवढे टाकले होते ना.
कसं?
चल.
कोल्हापूरहून निघलो आम्ही, तर खास करून इकडे येण्याचं कारण फक्त महाराजांच्या दर्शनासाठीच आम्ही इकडं बाहेर पडलो होतो. सगळे आम्ही रायडर्स. वर्षाची सुरुवात फक्त महाराजांच्या दर्शनापासून व्हावी हेच आमचा उद्देश होता. बाकी याच्या मागे काय दुसरा हेतू नाही. महाराजांचं दर्शन इथं मिळणं आणि या बाबांच्यामुळं दर्शन आम्हाला मिळालं, हे खूप खूप यांचाही आभार आणि महाराजांचं त्याच्यापेक्षा मनापासून आभार की त्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून इथं आम्हाला त्यांनी दर्शन दिलं. त्यासाठी खूप खूप आभार आपल्या सर्वांचा.
आमचा ग्रुप कोल्हापूरचा टर्बो क्रुझर्स ग्रुप. आमचे दर महिन्याला असे राईड्स असतात. आज सकाळी 7:30 वाजता कोल्हापूरवरून पोरं निघाली. कराड एक 8:30 वाजेपर्यंत टच केलं. कराडमध्ये चांगला पोट भरून नाश्ता करून मग साताऱ्यासाठी निघालो. एक 11 वाजेपर्यंत लेटेस्ट पोचलो. संग्रहालय वगैरे बघितले, महाराजांची भेट घेतली. आता परत पॅकअप होणार. संध्याकाळीचं पोचायचं आहे ना आता कोल्हापूरला. चालेल, ओके.
स्ट्रोक चांगला आहे. BMW चालू केली ना, BMW त्याचा स्ट्रोक चांगला आहे.
जोरात आवाज.
हा.
ये आवाज याचाच बघायचा.
उचल की.